नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही जुनं घर पाडून नवीन घर इथे अमेरिकेमध्ये कसं बांधलं तर याची थोडीशी माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर हे होतं आमचं जुनं घर आणि आतमधून कसं होतं आणि ते पूर्ण पाडलं आणि त्यानंतर त्याच्यावरती नवीन घर बांधण्यात आलं. तर ही पूर्ण प्रोसेस होती. तर त्याचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईलच आणि तुम्हाला आम्ही दाखवूच की आम्ही नवीन घर कशा पद्धतीने आणि कशा प्रोसेसमधून जाऊन बांधलं आणि श्रीकांत पण थोडीशी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देतीलच. तर असं हे जुनं घर होतं, ते आम्ही विकत घेतलं होतं आणि त्याच्यानंतर ते पूर्ण डिमॉलिश करून त्याच्यावरती नवीन घर बांधण्यात आलेलं होतं. आणि आमचं घर तुम्ही नवीन घर बांधलेलं आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल आणि ज्यांनी कुणी बघितलं नसेल त्यांनी आधीचा व्हिडिओ आमचा नक्की बघा, आमचा अमेरिकेतील नवीन घर आणि हे स्ट्रक्चर कसं उभं राहिलं, लाकडाचं घर, तर त्या त्याचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येईलच, पण थोडक्यात मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला आमचा आधीचा घराचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ पुढचा जो आहे तो स्किप न करता बघा आणि शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मंडळी, तुम्ही आमचं पूर्ण घर बघितलं आणि तुम्हाला कसं वाटलं घर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ही आमची सगळी श्रीकांतची मेहनत आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की श्रीकांतने लेबरसारखं काम केलेलं आहे ह्या घरामध्ये. आणि ह्या घराचा जो घराचं काम चालू असताना जो कचरा पडायचा तो सगळं श्रीकांत उचलून ट्रॅश कॅनमध्ये टाकायचे. तर हे सगळी कामं श्रीकांतने केली आहे. घराचं कलरसुद्धा श्रीकांतने केलेला आहे आणि इथे पाठीमागे ज्या टाईल्स दिसतात त्यासुद्धा श्रीकांतनेच लावलेल्या आहेत. त्यांनी ह्या घरासाठी खूप कष्ट घेतलेले आहेत. आणि मेन गोष्ट म्हणजे आम्ही ह्या घरात राहणार आहोत की नाही, तर नाही, आम्ही ह्या घरामध्ये राहणार नाही आहोत. आम्ही ज्या घरात राहतो ते आमचं पहिलं घर आहे आणि हे श्रीकांतने ते घर स्वतःच्या मेहनतीने घेतलेलं आहे पहिलं घर.
हम्म, हम्म.
आणि म्हणतात ना, पहिलं घर ही लक्ष्मी असते, तर आम्ही ते घर सोडून जाऊ नाही शकत.
हो, आणि जाऊ नाही शकत कुठे. आणि प्लस सेंटिमेंटल व्हॅल्यू पण आहे त्या घरात. त्या घराला घेऊन जवळजवळ नऊ ते दहा वर्ष झाली, ह्या घराला घेऊन जवळजवळ साडेतीन ते चार वर्ष. आणि हे घर घेतलं पण होतं याच्यासाठी की ही इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी म्हणून. तर तुम तुमच्याकडे जेव्हा इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी असते, ऑब्व्हियसली इंडिया, एशिया कुठल्याही कंट्रीमध्ये, तर तुम्ही ती रेनोव्हेट करून चांगलं स्टँडर्डला आणता आणि रेंटला देता. पण इथं रेंटला ही अशी नवीन घरं देऊ नाही शकत, अनलेस की तुमचे फ्रेंड्स, इमिडिएट फॅमिली मेंबर्स त्यांना देऊ शकता. पण मोस्टली लोक रेंटवर देत नाही, कारण त्यात लायबिलिटी आणि रिस्क खूप असते. कारण कधी कधी लोक येतात आणि पूर्ण घरात घर खराब करतात.
खराब करतात,
तर सांगायचा दृष्टिकोन हेच की तुम्ही जर टेनंट ठेवले तर कधी कधी चांगले टेनंट भेटतात, कधी कधी वाईट टेनंट भेटतात. तर चांगले टेनंटचा काहीच प्रॉब्लेम नाही, पण जे दुसरे वाईट लोक असतात ते ते कधी कधी पाईपलाईन फोडून टाकतात, म्हणजे समजा डॅमेज करतात.
वाईट भाडेकरू असतात ते. डॅमेज करतात प्रॉपर्टी, जे भाडेकरू असतात ना, तर ते डॅमेज करून निघून जातात आणि कधी कधी ते पे सुद्धा करत नाही.
एक्झॅक्टली.
त्याच्यामुळे इथं सहसा कोण रेंटवर नवीन घर बांधलेलं वगैरे देत नाही. आणि हे घर आम्ही विकणार आहोत.
आणि एक्झॅक्टली हे घर आम्ही विकणार आहोत.
तर आणि हे आमची श्रीकांतची दुसरी प्रॉपर्टी आहे.
आणि
जे आम्ही जे घर राहतो ती ते घर तुम्ही बघालच फ्युचरमध्ये. तर आम्ही जे घर राहतो ते खूप लोकांनी बघितलेलं असेल, पण ही आमची नवीन प्रॉपर्टी आहे आणि ते आम्ही विकणार आहोत. आणि याची कशी प्रोसेस असते आणि हे घर पाया बांधण्यापासून कसं उभं राहिलं, तर त्याची प्रोसेस कशी होती, तर हे श्रीकांत तुम्हाला डिटेल व्हिडिओमध्ये नक्की सांगतील पुढच्या व्हिडिओमध्ये.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली आणि दुसरं एक महत्त्वाचा पॉईंट तुला सांगायचं म्हणलं तर आणि प्रेक्षकांना पण, की जेव्हा तुम्ही घर रेंटवर देता आणि सगळं सुरळीत चाललेलं असेल आणि फॉर सम रिझन टेनंटनी समजा रेंट पे केलं नाही, तर तुम्ही त्या टेनंटला इंडियासारखं हाणामारी किंवा दादागिरी करून पैसे त्यांच्याकडून काढू नाही शकत. इथं ह्युमॅनिटेरियन लॉ आहे अमेरिकेमध्ये. तर तो लॉ म्हणजे बेसिकली ॲज अ लँडलॉर्ड म्हणजे तुम्हाला रिच लोक समजतात आणि as a tenant they are poor. So law always goes with tenant. तर टेनंटनी तुम्ही जरी टेनंटला कोर्टामध्ये लॉ सूट लावला तरी पण जो जज असतो तो टेनंटच्या फेवरमध्ये बे बेस्ड ऑन ह्युमॅनिटेरियन डिसिजन देतो. आणि इवन दो तो टेनंट जरी तुम्हाला पे नसेल करत रेंट, तरी तुम्हाला त्याला फ्रीमध्ये वॉटर, इलेक्ट्रिक आणि बाकीच्या युटिलिटी आहेत ते कंटिन्यू पे करायला लागतात.
करावं लागतं. हो,
आणि त्यांना घराच्या बाहेर काढणं इतकं मुश्किल होतं. अक्षरशः माझ्या ज्या ऑफिसमधले कलिग आहेत, जुने मित्र माझे, ते रिटायर झाले आता, ते सांगायचे मला की कधी तू कुठल्या इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी घेतल्या तर कधी अनोळखी माणसाला अनोळखी माणसाला कधी रेंटवर देऊ नको, कारण ते ते बर्डन अक्षरशः तुमच्या शोल्डरवर येतं आणि तसल्या झंझटमध्ये पडून आपल्याला पडायचं नव्हतं.
कोणाला रेंटवर देऊ नको, रेंटवर देऊ नको.
त्यामुळं मी पहिल्यापासूनच ठरवलं होतं की मला कुठलंही मी जुनी जागा किंवा जुनं घर घेतलं तर मी पाडून ते नवीन बनवणार अमेरिकेत, भले ते एक वर्ष लागू दे, तीन वर्ष नाही तर चार वर्ष. जसं ह्या घराला मला जवळजवळ साडेतीन ते चार वर्ष पूर्ण लागलेच.
हो, आणि घर कसं होतं तुम्ही बघितलं, जुनं घर, खाली एक बेसमेंट सुद्धा होतं आणि ते बेसमेंट पूर्ण भरावं लागलं दगडाने वगैरे, माती वगैरे टाकून. आणि त्याच्यानंतर बेस पूर्ण केला कॉन्क्रीटचा आणि त्याच्यावरती हे घर उभं राहिलेलं आहे.
सांगायचं म्हणलं तर तो प्रॉब्लेम आहे टेनंट ठेवायचा. आणि फुल टाईम जॉब करता करता आपल्या फॅमिलीला बघता बघता ही इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी करणे हे खूप खूप अवघड काम आहे अमेरिकेत. पण मी अजिबात सांगणार नाही की जास्त मेहनत केली मी आणि हे केली. जे मला करायचं होतं ते एक्झॅक्टली मी करून दाखवलं साडेतीन वर्षात. टेनंट ठेवायचं म्हणून मला अजिबात हे घर रेंटने द्यायचं नव्हतं, म्हणून हे विकायला ठेवलं. तर काही दिवसातच याचा ह्या घराचा सेल होईल आणि लवकरच हे घर विकलं जाईल. मग त्यानंतर मला थोडी शांती मिळेल आणि थोडा वेळही मिळेल फॅमिलीबरोबर स्पेंड करण्यासाठी. तर माधुरी जसं मगाशी बोलली की ह्या घराची परचेस झाली ऑक्टोबर टू थाउजंड नाईन्टीनला. मंथमध्ये ह्या प्रॉपर्टीला जवळजवळ चार वर्ष होतील.
तर बिगिनिंग जेव्हा झाली होती या घराची तेव्हा मला वाटलं की ते नाईन हंड्रेड एटी स्क्वेअर फूटचं घर डेमोलिशन करून त्याच फाउंडेशनवर मी नवीन घर बांधू शकेल, पण टाउनशिप आणि लोकल इंजिनिअरिंग मला परमिशन दिली नाही. मग तिथूनच मला पूर्ण नवीन प्लॅन करावा लागला आणि ह्या गोष्टी करता करता अक्षरशः दोन वर्ष लागली. तर दोन वर्षानंतर मला परमिशन मिळाली इलेक्ट्रिक कंपनी, सुवर लाईन आणि टाउनशिपकडून की तुम्ही तुमचं घर पूर्ण डेमोलिशन करू शकता. तर डेमोलिशनसाठी खूप मोठी प्रोसेस आणि परमिट लागते. तर ते परमिट अप्लाय केले, तीन महिन्यामध्ये परमिट अप्रूव्ह झाले आणि फायनली दोन वर्षानंतर ते पूर्ण घर डेमोलिशन पण झालं. डेमोलिशन झाल्यानंतर मी लोकल आर्किटेक्ट हायर केला आणि तो आर्किटेक्ट जो असतो तो जमिनीच्या वरचं जे बांधकाम आहे त्यासाठी फक्त असतो आणि जमिनीच्या खाली म्हणजे जिथं तुमच्या घराचा पाया आणि फाउंडेशन चालू होतं त्यासाठी तुम्हाला दोन ग्रेड इंजिनियर घ्यावे लागतात. आणि ह्या इंजिनियरची कॉस्ट अक्षरशः एवढी असते की ती तुम्हाला अक्षरशः ते नंबर बघूनच नाकी नवेल की बापरे एवढे पैसे आणायचे कुठून. तर ती खूप मोठी हार्ड प्रोसेस आणि वेळ होती माझ्यासाठी. त्यातून बरंच काही मला शिकायला भेटलं. सो ऑब्व्हियसली कारण माझं काय टायटल सिव्हिल इंजिनियर नाही आहे, तरी पण मला ह्या घराचा लेबर, सिव्हिल इंजिनियर आणि तुम्ही कुठलंही नाव ठेवू शकता की ह्या घराच्या प्रत्येक कामासाठी मी केलेलं आहे ते. तर याच्या ह्या घरातून मला बरंचसं काही शिकायला मिळालं आणि तेच मला पुढेही कामाला येईल होपफुली. तर जसं मला आर्किटेक्टकडून नवीन प्लॅन मिळाला आणि ग्रेड इंजिनियरकडून पूर्ण बांधकामाच्या पूर्ण डिझाईन मिळाल्या. त्यानंतर टाउनशिपचे इंजिनियर आले, आमच्या ह्या कन्स्ट्रक्शन साईटवर बऱ्याचशा मीटिंग झाल्या, डिस्कशन झाली आणि त्यानंतर पहिलं फाउंडेशन आणि तो पाया पोर झाला. त्यानंतर एक महिना वाट बघावी लागली. नंतर तीन ते चार मोठ्या वाळू आणि खडीच्या ट्रक आल्या, त्या पूर्ण भरल्या गेल्या त्या फाउंडेशनमध्ये. आणि त्याच्यानंतर शेवटची स्टेप होती की ते सिमेंटच्या कंपनीतून ट्रक आले आणि त्यांनी सिमेंट पोर करून गेले आणि त्यानंतर तो स्लॅब ऑन the grade. तर बेसिकली अमेरिकेमध्ये ह्या नॉर्थ साईडला पूर्ण घर सिमेंटचं बांधू शकत नाही, कारण इथे थंडी खूप असते आणि त्या थंडीमध्ये सिमेंट क्रॅक व्हायची भीती नसती, पण तुम तुमची जी हीटची कॉस्ट असती ती खूप हाय होती. त्यासाठी हे जे घर पर्टिक्युलर बांधले हे आहे स्लॅब ऑन the grade, म्हणजे घराचा पाया पूर्ण स्लॅब, प्ल प्लंबिंग अंडरग्राऊंड आणि सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट घर हे जे आहे ते बाहेरून लाकडाचं आहे आणि त्याच्यामध्ये इन्सुलेशन आणि ज्या आतल्या घराच्या वॉल आहेत त्या सिमेंटच्या, त्याला म्हणतात dry wall. So partially cement आणि पार्शली लाकूड असं आहे कॉम्बिनेशन. सो हे आहे I R C twenty sixteen standard कोडनी बांधलेलं घर. जर न जुनं घर तुम्हाला दुरुस्त करायचं असेल तर त्यासाठी कुठल्याही कोडची गरज नाही. तिथं तुमच्या लोकल काउंटीमध्ये वेगळे रूल असतात, पण न्यू कन्स्ट्रक्शनसाठी पूर्ण अमेरिकेमध्ये I R C twenty sixteen आणि पुढचा कोड यूज केला जातो. हे सगळीकडे सेम स्टँडर्ड आहे.
तर जेव्हा फाउंडेशन पोर झालं त्यानंतर फ्रेमिंगचं काम झालं. तर तर फ्रेमिंग काय असतं की टू बाय फोर जे लाकडाच्या मोठमोठ्या पट्ट्या असतात त्या पूर्ण घराच्या बाजूला लावल्या जातात चौकोनी आणि त्याला ड्रिल करून पूर्ण फाउंडेशनमध्ये ड्रिल केलं जातात. आणि त्यानंतर जवळजवळ तीन ते चार मोठे ट्रक एवढे लाकडं आलेली होती इथे आणि त्यांनी ती पूर्ण फ्रेमिंग करून घेतली. त्याला व्हायला जवळजवळ एक महिना लागला. ते पूर्ण झाल्यानंतर घराचं रूफिंगचं काम झालं. नंतर घराचं शीदिंगचं काम. तर शीदिंग म्हणजे जे छोटं हाफ इंच प्लायवूड असतं ते त्या लाकडावर पूर्ण खिळ्यांनी मारलं गेलं आणि पूर्ण घराला अटॅच केलं. मग तेव्हा पूर्ण असं रॉ घर वाटत होतं पूर्ण. आणि त्यानंतर तो वॉटरप्रूफ पेपर लावला गेला, त्याच्यानंतर इन्सुलेशन, बॅरियर प्रूफ, नंतर सायडिंग. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर बाहेरचं घर ते आणि आवरण पूर्ण एकदम व्यवस्थित वाटत होतं, पण आतमध्ये काहीच नव्हतं. तर आतमध्ये ड्रायवॉलचं काम चालू झालं, त्याला जवळजवळ तीन महिने लागले. नंतर इलेक्ट्रिकचं काम चालू झालं, नंतर प्लंबिंगचं, नंतर थोडं थोडं म्हणता म्हणता किचनचं काम चालू झालं. तर असं करता करता जवळजवळ कंप्लीट व्हायला एक वर्ष तरी लागले म्हणता म्हणता. आणि नंतर एक वर्ष झाल्यानंतर टाउनशिपची लोकं आली आणि काही इंजिनियर लोकं पण आले. तर त्यांनी एकत्र येऊन पूर्ण चेक केलं की प्लंबिंग ह्या घराचं ठीक आहे का, इलेक्ट्रिक, हॉट वॉटर हीटर, परत बाकी साऱ्या गोष्टी, रूफिंग सगळं चेक केलं आणि बघितलं की तुम्ही जो जो आर्किटेक्टचा प्लॅन आहे आणि बिल्डिंग ग्रेडिंग ते खरोखर मेजरमेंट करून बरोबर आहे किंवा नाही सगळं चेक करून पाहिलं आणि मग फायनल त्यांनी अप्रुव्हल दिलं आणि पेपरवर साइन ऑफ करून सेलची परमिशन दिली. तर मी हे बोलायचं म्हणलं तर पूर्ण दिवसभरही बोलू शकतो, पण मला अजिबात तुम्हाला बोर करायचं नाही. थोडक्यात मला हे कंप्रेस करून सगळ्या गोष्टी लेस दॅन ट्वेंटी मिनिट्समध्ये सांगायचे होते, म्हणून मला जेवढं सांगता आलं तेवढं सा सांगतोय. पण काही जर विसरला असेल तर तुम्ही नक्कीच कळवा आम्हाला कमेंटमध्ये आणि सांगा की कसं वाटलं तुम्हाला हे घर अमेरिकेमध्ये new construction, building from scratch. आणि बरीचशी तर मेहनत घ्यावी लागली ह्या घरात हे सगळं अप टू स्टँडर्ड करणं. तुम्ही इथं बघू शकता नाईटमध्ये बाहेर घराचा व्ह्यू कसं दिसतं हे बघा. सो असा आहे नाईटचा व्ह्यू.
तुम्ही इथं बघू शकता, ही कंपनी मला हायर करावी लागली. अमेरिकेत तुम्ही घर विकता तेव्हा स्वतः स्वतः विकू शकत नाही. तुम्हाला अशी एजन्सी हायर करावी लागते की जी ॲज अ सेलर आणि बायर दोन्ही साईडनी एक एक एजंट असतात आणि ते एजन्सी तुम्हाला अपॉइंट करून देतात. ते एजंट त्यांच्या थ्रू जावं लागतं. त्यामुळे बरेचसे कागदपत्र आणि बाकीचे ज्या प्रोसेस असतात तेच ते फी चार्ज करतात आणि त्याच प्रोसेसमध्ये सगळी फी आणि डॉक्युमेंटेशन ची वेळ. आणि मंडळी, हा आहे बॅक पोर्च. सुरुवातीला आर्किटेक्ट प्लॅनमध्ये इथे लाकडी पोर्च होता, पण मी तो काढून रिप्लेस करून त्याला कॉन्क्रीटचा बनवून घेतला आणि तो अक्षरशः मस्त दिसतो आणि नवीन बायरला पण तो मस्तपैकी आवडणार, कारण इथं क्लिनिंगसाठी पण कॉन्क्रीट पोर्चवर एकदम मस्त वाटतं, राईट. आणि इथे आहे हा हीट पंप. तर बेसिकली हीट पंप आणि ए सी हा कॉम्बिनेशन आहे. तर याचा पर्पज हे की विंटरमध्ये तुम्हाला हीट मिळते आणि समरमध्ये ए सी. तर ह्या घरात कुठेही पोर्टेबल ए सी किंवा ते जे विंडो युनिट असतात त्या त्याची कॉन्सेप्ट नाही आहे, कारण नवीन बायरला पण ते अजिबात आवडत नाही आणि घेणारे पण लोक खूप आनंदी असतात, कारण सगळं सेंट्रल एअर असते. भले तुम्हाला बाथरूममध्ये जायचं किंवा लिव्हिंग रूममध्ये किंवा बेडरूममध्ये, सगळीकडे सेंट्रल एअर असणार आणि त्यातून खूप प्रशस्त वाटतं असं नवीन घर. तर मंडळी, असा होता घरचा रात्रीचा व्ह्यू. सो होपफुली तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल. माधुरी तर अक्षरशः इमोशनल झाली होती, कारण तिला माहिती की मी ह्या घराला कंप्लीट करण्यासाठी जेव्हा ती इंडियात होती तेव्हाच मी घेतलं होतं, like I said October two thousand नाईन्टीनला, आणि तेव्हापासून ते आत्तापर्यंत अक्षरशः रात्रदिवस एकत्र करून मी खूप मेहनत घेतली हे घर कंप्लीट करण्यासाठी, कारण हा माझा पहिला प्रोजेक्ट होता आणि मला अजिबात काही माहीत नव्हती की कन्स्ट्रक्शनची अमेरिकेमध्ये कशी सुरुवात करतात ते, आणि याच्यातून मला बरंच शिकायला भेटलं. त्यामुळं तिच्याबरोबर मी इमोशनल आहे, कारण <laughs> ऑब्व्हियसली आपलं एवढ्या मेहनतीचं घर केलेलं आहे ते आता सेल होणार काही दिवसामध्येच. आणि एका दृष्टीने ही चांगली पण बातमी आहे, दुसऱ्या गोष्टीने सॅड, कारण उद्यापासून आम्हाला हे घर बघायला नाही भेटणार अजिबात, कारण नवीन जो बायर असणार आहे तो येऊन इथे स्टे करायला चालू करणार आहे. So hopefully you like video, share, subscribe with your family आणि नक्की कमेंटमध्ये कळवा आम्हाला. Okay, thank you for watching.